नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या चवळीची चविष्ट भाजी कशी बनवायची ते शिकवणार आहे. आपल्याकडे पाहुणे आले असतील आणि दोन तीन भाज्या करायच्या असतील तर त्यातील एक पातळ भाजी म्हणून देखील तुम्ही या भाजीचा विचार करू शकता. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
Chavalichi bhaji करण्यासाठी मी चवळीच्या ओल्या शेंगा निसून दाणे काढून घेतले आहेत. तुमच्याकडे ओली चवळी अवेलेबल नसेल तर तुम्ही बाजारातील सुकी चवळी पाण्यात पाच ते सहा तास भिजवून नंतर तिची भाजी करू शकतात. पण ओली चवळी अधिक चविष्ट लागते, म्हणून शक्य झालं तर ओल्या फ्रेश चवळीचे दाणेच भाजीसाठी घ्या. मी ही चवळी पाण्याने स्वच्छ धुवून घेते. बाजूला गॅसवर चवळी शिजवण्यासाठी पाणी ठेवून घेतले आहे. या पाण्यात मी दोन छोट्या पळ्या तेल देखील टाकून घेते. आता ही चवळी झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायची आहे. चवळी शिजेपर्यंत भाजीसाठी सुकं वाटण तयार करून घेते. वाटणासाठी दोन चमचे सुकं खोबऱ्याचं किस, लसूण, अद्रक, एक चमचा जिरे, दोन तेजपान, दोन चमचे धने पावडर, दोन चमचे लाल तिखट तसेच एक चमचा कश्मीरी मिरची पावडर घेतली आहे.
अगदी एका मिनिटासाठी हे सुकं वाटण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे.
सुकं वाटण इथे तयार आहे. गॅस ऑन करून मी त्यावर कढई ठेवून घेतली आहे. भाजीसाठी कढईत तेल टाकून घेते. तेल तापले आहे. फोडणीसाठी मोहरी, कढीपत्ता, चिमूटभर हिंग, एक बारीक कापलेला कांदा टाकून घेते. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. त्यात आता अर्धा चमचा हळद, तयार वाटण टाकून घेते. गॅस मंद ठेवायचा आहे. वाटण अगदी पंधरा ते वीस सेकंद परतून लगेच शिजवलेली चवळी पाण्यासकट टाकून घ्यायची आहे.
भाजलेल्या शेंगदाण्यांचं पाव कप कूट मी भाजीत टाकून घेणार आहे. तसेच चवीपुरते मीठ देखील भाजीत टाकून घ्यायचे आहे.
भाजी व्यवस्थित चाळून घ्यायची आहे आणि घट्ट वाटत असेल तर थोडं गरम पाणी तुम्ही वरून टाकू शकतात. भाजीवर मी आता झाकण ठेवून घेते. झाकण अर्धच ठेवायचं आहे आणि ही भाजी आता मंद आचेवर पाच मिनिटं शिजू द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर मी आता हे झाकण काढून घेतलं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आलेली आहे. दाणे शिजले की नाही ते मी चेक करून घेते. चवळी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करून मी ही भाजी काढून घेते. वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ओल्या चवळीची ही रस्स्याची भाजी अतिशय अप्रतिम लागते, तुम्ही नक्की करून बघा. माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.